GONDIA जिल्ह्यामध्ये डिसेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणावर अपघात होत असतात आणि या अपघातांवर आळा घालण्यासाठी आता वाहतूक विभाग सज्ज झाला असून मोठ्या प्रमाणात शहरामध्ये पेट्रोलिंग वाढवण्यात आलंय. वाहनांवर कारवाई देखील करण्यात येत असून बेसावधपणे वाहन चालक वाहन चालवणाऱ्या वाहनावर तसेच अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या दुचाकीवर हेल्मेटचं परिधान न करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत तीनशे चौतीस वाहनांवर कारवाई करण्यात आली असून पाच वाहनं सुद्धा जप्त करण्यात आली आहेत. आणि आता GONDIA जिल्हा वाहतूक विभागाला इंटरसेप्टर वाहन हे प्राप्त होणार असून लवकरच वाहतूक विभागाला देखील हे वाहन मिळणार आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिवेगाने वाहन चालवणं, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं, दुचाकीवर हेल्मेटचा वापर न करणं अशा विविध प्रकारच्या वाहनांवर आळा घालण्यासाठी आता हे वाहन महत्त्वाचं ठरणार असल्याचं वाहतूक पोलीस निरीक्षक नागेश भास्कर यांनी सांगितलंय. आणि हे वाहन संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरणार असून वाहतूक नियमांचं पालन न करणाऱ्या वाहनांवर कारवाई देखील करणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
अपघातावर GONDIA जिल्ह्यात आळा घालण्यासाठी आता आपण विशेष रो मोहिमांचं आयोजन करत आहेत. त्यासाठी आपण काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी विशेष मोहीम संपूर्ण जिल्ह्यात राबवून ट्रिपल सीट चालवणे, बेदरकारपणे वाहन चालवणे अशा वाहन चालकांवर एकूण तीनशे चौतीस केसेस दाखल केलेले आहेत. त्यापैकी प पाच टू व्हीलर देखील जप्त केलेले आहेत आणि यापुढे आपण अशीच कारवाई चालू ठेवणार आहे. त्याचप्रमाणे अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी GONDIA जिल्ह्यासाठी आपल्याला इंटरसेप्टर व्हेकल देखील शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे. लवकरच ती आपल्या GONDIA जिल्हा वाहतूक शाखेमध्ये रुजू होईल आणि त्यावेळेस मग आपल्याला मोबाईल टॉकिंग, अतिवेगाने वाहन चालवणे यांना चालू गाडीतून देखील फाईन मारणं शक्य होणार आहे. त्यामुळं त्या त्या आपल्या अपघातांवर नक्कीच त्याचं कमी करण्यामध्ये आपलं योगदान असणार आहे.
शहरामध्ये कुठे कुठे ही पेट्रोलिंग राबवण्यात येते अशा पद्धतीची?
शहरामध्ये पेट्रोलिंग जी असणार आहे ती इंटरसेप्टर व्हेकल आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात ती फिरणार आहे. अतिवेगाने वाहन चालवणे, मोबाईल टॉकिंग करणे, विदाऊट हेल्मेट अशा प्रकारचे फाईन ती चालूमध्ये सुद्धा फाईन मारू शकते असं ती व्हेकल आहे. अद्ययावत अशी व्हेकल आहे. ती संपूर्ण जिल्ह्याभर कारवाई करणार आहोत आपण.